नांदेड जिल्ह्यातल्या माहूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी विलास जाधव यांच्या आदेशावरून त्यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक शरद घोडके यांनी गुप्त माहितीच्या आधारे वर्षाच्या शेवटच्या दिवशी 31 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता आपल्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांच्या मदतीने माहूर शहरातील त्रिमूर्ती पेट्रोल पंपाजवळील शंकर जयस्वाल यांनी भाड्याने दिलेल्या गोदामवर धाड टाकली. त्यामध्ये सुमारे 5,00,950 रुपये किमतीचा साठविलेला प्रतिबंधक गुटखा जप्त करून काशिफ युसुफ खाकरा याच्याविरुद्ध भारतीय दंडविधानाचे 328, 272, 273 सह सहकलमानुसार गुन्हा नोंद केला. माहूर शहर व परिसरातील मागील अनेक वर्षांपासून विविध प्रकारच्या अवैध धंद्याने पोखरल्या गेले आहे. त्या तुलनेमध्ये कार्यवाही काही होत नव्हती. मात्र नगरपंचायतच्या 13 वॉर्डामध्ये निवडणूक संपन्न होताच पोलीस स्टेशन ऐवजी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकाने अचानकच कार्यवाहीला प्रारंभ केल्याने उलटसुलट चर्चेला पेव फुटले आहे. गुटखा प्रतिबंधक कायदा लागू असताना सुद्धा माहूर शहर व परिसरामध्ये प्रतिबंधित गुटख्याची सर्रास विक्री सुरू होती. माहूर पोलिसांनी काही प्रसंगी त्यावर किरकोळ कारवाया करून कर्तव्य पार पाडल्याचा आव आणला होता. मात्र उपविभागीय पोलीस अधिकारी विलास जाधव यांच्या पथकाने टाकलेल्या धाडीने माहूर पोलिसांना अवैध धंद्यावर पूर्णपणे नियंत्रण मिळविता आले नसल्याच्या सत्यतेला बळ मिळत आहे. या धाडीमध्ये एक पांढऱ्या रंगाच्या नायलॉन पोत्यामध्ये विमल पान मसाल्याचे 65 पाकिट असलेले एकूण 4 थैल्या, अन्य एका पांढऱ्या रंगाच्या नायलॉनच्या पोत्यामध्ये V1 सुगंधित तंबाखूचे 65 पाकिट असलेले एकूण 5 पोते, दुसऱ्या एका लालसर रंगाच्या नायलॉनच्या पोत्यामध्ये प्रीमियम राजनिवास सुगंधित पान मसाल्याचे 24 पाकिट असलेले एकूण 8 थैल्या, पांढऱ्या रंगाच्या नायलॉनच्या गोणीमध्ये प्रीमियम एक्सेल 01 जाफरानी जर्दा असलेले 60 पाकिटे, तसेच अन्य एका नायलॉनच्या थैलीमध्ये 58 पुडे असलेल्या 2 थैल्या असा एकूण 5,00,950 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. या कार्यवाहीमध्ये विजय आडे, सुशील राठोड, दीपक लिंगायत, छगन राठोड व कावळे यांनी भाग घेतला होता. पोलीस निरीक्षक नामदेव रिठे यांच्या मार्गदर्शनामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय पवार हे पुढील तपास करीत आहेत. या कार्यवाहीमध्ये सापडलेला गुटखा खरेच एवढ्या किमतीचा होता का? पूर्वी जुगार अड्ड्यावर टाकलेल्या धाडीमध्ये झन्ना मन्यासारख्या खेळामध्ये फक्त 19,600 रुपयांची रोख दाखविल्याने व गुटखा धंद्यामध्ये लिप्त असलेल्या मंडळीने पार पडलेल्या निवडणुकीत एका विशिष्ट पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात काम केल्यामुळे सदरच्या धाडी टाकल्या जात असल्याच्या चर्चेने माहूर शहरात काहूर माजले आहे. विदर्भ न्यूज करिता संजय घोगरे, पवन कोंडे, अपिल बेलखोडे व अनवर खिच्ची यांचा हा वृत्तांत.